दादर येथील रिपब्लिकन सेना पक्षाचे मुख्य जनसंपर्क कार्यालय रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या कणखर आणि खंबीर नेतृत्वावर विश्वास ठेवून उल्हासनगर शहराचे लोकनेते ॲडव्होकेट किरण सिद्धार्थ जाधव यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह रिपब्लिकन सेनेत जाहीर प्रवेश केला. कल्याण पूर्वच्या वंचित बहुजन आघाडीच्या माजी अध्यक्षा मायाताई कांबळे यांनी सुद्धा आपल्या महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांसह रिपब्लिकन सेनेत प्रवेश केला असून रिपब्लिकन सेना ठाणे जिल्हा अध्यक्ष आबासाहेब चासक्कर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कार्यकर्त्यांना राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या हस्ते ॲडव्होकेट किरण सिद्धार्थ जाधव यांची युवा ठाणे जिल्हा अध्यक्षपदी नियुक्तीपत्र देऊन त्यांचा सन्मान व सत्कार करण्यात आला होता. तसेच मायाताई कांबळे यांना सुद्धा ठाणे जिल्हा प्रभारी पदावर नियुक्तीपत्र देऊन सर्व कार्यकर्ते यांचा सत्कार करण्यात आला. तसेच रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर साहेब यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच या जाहीर प्रवेश प्रसंगी रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्र प्रदेश नेते सुनील वाकेकर, महाराष्ट्र प्रदेश सचिव विनोद काळे, उल्हासनगर शहर जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट महेंद्र निकम, ठाणे जिल्हा कार्यालय प्रमुख विनायक कांबळे यांच्यासह तरुण युवा कार्यकर्ते यांच्यासह महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आणि आज लोक काही भावूक झालेले आहेत आणि अत्यंत म्हणजे जो हा निर्णय मी घेतलेला आहे की ह्या आंबेडकरी चळवळीमधला कार्यकर्ता त्याची जी ससे होलपेट झालेली आहे, अत्यंत वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याची, त्याला कुठेतरी या सत्तेच्या राजकारणामध्ये त्याला स्टेबल करणं, त्याला कुठेतरी सत्तेच्या केंद्रापर्यंत पोहोचवणं, ही जी माझी भूमिका आहे ती आज प्रत्येकाला पटलेली आहे. कारण अनेक वर्ष बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं आणि बाबासाहेबांची लेकरं त्या सत्तेपासून दूर आहेत आणि त्यामुळं हा माझा प्रयत्न आहे की त्यांना सत्तेपर्यंत पोहोचवणं आणि त्याच्यामुळंच आज लोकांमध्ये जो उत्साह आहे ते भावूक होत आहेत, काही जण रडत आहेत, काही जण हर्षोत्स म्हणजे हर्ष वायू होतोय, अशा पद्धतीने लोकांचे एकंदरीत मी पाहिलेलं आहे. आणि वेगवेगळ्या गटातटाची माणसं आज रिपब्लिकन सेनेमध्ये एकत्र येत आहेत आणि आत्ता काहीतरी घडेल, आंबेडकर चळवळीला एक वेगळ्या प्रकारचं दिशादर्शन होईल अशी अपेक्षा ठेवतात. आणि मी त्यांना सांगू इच्छितो की माझी नेहमीची घोषणा होती, पूर्वीसुद्धा होती आणि आज ती सत्यामध्ये उतरेल असं मला आशा आहे. तुम्ही मला साथ द्या, मी तुम्हाला सत्ता देतो. आणि ते आज या इलेक्शनमध्ये तुम्हाला सत्ता सत्तेमध्ये जायला मिळणार अशा पद्धतीची त्याला खात्री पटलेली आहे आणि त्यामुळं तो अत्यंत आनंदित झालेला आहे. आणि समाजामध्ये सुद्धा एक वेगळ्या प्रकारचा आनंद आहे की आपला समाज कधीतरी आज सत्तेमध्ये जाईल ही आशा, आणि या आशेमुळं समाजसुद्धा ह्या कार्यकर्त्यांच्या मागे मोठ्या संख्येने इथं उपस्थित होत आहे. मला पूर्ण खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये आंबेडकरी चळवळ एकत्र एकत्र म्हणायचं होतं तर आज आंबेडकरी चळवळ या आमच्या या नवीन घेतलेल्या एकंदरीत धोरणामुळं आंबेडकरी चळवळ एकत्र येते, आंबेडकरी कार्यकर्ता एकत्र येतोय आणि याचा परिणाम आपल्याला येत्या इलेक्शनमध्ये आपल्याला नक्की दिसल्याशिवाय राहणार नाही.
सर्वप्रथम जय भीम, जय संविधान. आज या ठिकाणी रिपब्लिकन सेना यांच्यातर्फे सरसेनानी आमचे आवडते लाडके नेते आनंदराजजी आंबेडकर साहेब यांच्या हस्ते माझा आज अ, ठाणे जिल्हा युवा अध्यक्ष या पदावरती नियुक्ती झाली. त्यांचा मी शतशः आभार मानतो. आज मी तरुणांना एवढेच अ, संदेश देऊ इच्छितो की तरुणाई आपल्या रिपब्लिकन सेनेमध्ये सर्वात जास्त पक्ष पक्षप्रवेश करावा व जास्तीत जास्त पक्ष पक्षप्रवेश करून रिपब्लिकन सेने या प पक्षाचं नाव उंचावर गाठावे, हेच मी तुम्हाला धन- मनापासून धन्यवाद.
अ, सर्वप्रथम सर्वांना जय भीम, जय शिवराय. आज आपण बघतो की अनेक अशा महिला आहेत ज्या सामाजिक संघटनेमध्ये किंवा अशा रस्त्याच्या अ, लढाईमध्ये त्या अग्रेसर पुढे असतात. तर अ, अशा वेळेस काय असतं की महिलांना एखादा चांगला प्लॅटफॉर्म मिळत नाही पक्षामध्ये काम करण्यासाठी असेल किंवा अ, राजकीय जे काय असेल वाटचालीसाठी त्यांना काय असं चांगली अशी दिशा मिळत नाही. पण आज अ, आन- आनंदराज साहेबांची जी भूमिका आहे की अ, सत्तेचा जो वाटा आहे की आज आपण रस्त्यावरची लढाई, रस्त्यावरचं आंदोलन हे किती दिवस करणार, कारण जोपर्यंत तुम्ही सत्तेत जात नाही तोपर्यंत तुमचा आवाज आहे ना ते अ, लोकांपर्यंत पोहोचणार नाही. तर अशा महिलांनी या पक्षामध्ये यावं. नक्कीच इथे महिलांचा मान सन्मान देखील आहे, चांगलं त्यांचा अ, विचार केला जातो, त्यांच्या भविष्याचा विचार केला जातो.
तुमची समाजाप्रती आम्ही तळमळ पाहिली की आपण खुद एवढे भावूक झाला बोलताना आणि आ, समाजाची जी तळमळ आहे लोकांपर्यंत पोहोचावी आणि समाजाच्या हितासाठी कामं करावेत, तर आपण अ, काय संदेश देऊ इच्छिता?
एकतर आंबेडकर कुटुंब सोडून आम्हाला दुसरीकडे काम करायचं म्हटलं तर ते शक्य नाहीये. म्हणून आज आम्ही जे तिन्ही आंबेडकर आहेत, जसे बाळासाहेब असतील, आनंदराज आंबेडकर असतील आणि भीमराव साहेब असतील, या तिघांमध्ये आम्ही अंतर नाही दिलेलं आहे. आणि आम्ही असं कुणाबद्दल वाईट किंवा खूप कोणी चांगलं आहे असं पण आम्ही बोलू शकत नाही. आमच्यासाठी तिन्ही वंदनीय आहेत, तिन्ही सारखेच आहेत आणि आम्ही आंबेडकर कुटुंब सोडून काम करू शकत नाही. त्यामुळे मी तरी आंबेडकर चळवळीमध्ये जोपर्यंत राहील तोपर्यंत आंबेडकर कुटुंबाला मी सोडणार नाही. रिपब्लिकन सेनेचा, रिपब्लिकन सेनेचा आदरणीय आनंदराज साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदरणीय आनंदराज साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.